नमस्कार सगळ्यांना. तर आता वाजलेले तर दहा आणि दहाचा आमचा चहा चालू आहे. जेवण झाले. तुम्ही तर बघितलं सकाळी शेंग केली ती, चपात्या करायच्या होत्या, तेल संपले, बाजरीच्या भाकरी बाजरीच्या भाकरी केलत्या.
आणखी काय काय ते
फॅनच्यासाठी दोन करायच्याच होत्या, मग परत दोन तीन जास्तच केल्या, चपात्यांना तेल नाही म्हणून. आणि इकडं त्यांची चहाची फरमाईश होती, जरा ती आजारी तर बरं वाटत नाही त्यांना. काय होतंय तुम्हाला? हं?
अंग सोडून ताप येतोय.
अंग सोडून ताप येतोय. बरं.
काय झालं काल लय उन्हात वेल्डिंग मारलं, सगळ्या तोंडाची आग होते.
हम्म.
ते काय होतं वेल्डिंगने ते खाली जाळा असतो, दूर असतो आणि त्याच्यात हे वरण ऊन, सग सगळ्या तोंडाची आग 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 नको झाले सकाळ असं काय झाले म्हणून सांगू तुम्हाला.
हम्म, ऊन भरपूर आहे आता लय.
चेहऱ्याला हात लावून द्याय नाही, पावडर सुद्धा लावली नाही आज.
हम्म. <laughs> तरी गोर का दिसताय एवढं? दाखव, लय गोर दिसताय अहो.
हम्म.
लाल झाले म्हणजे ती सगळं आता साल जाणार चेहऱ्याची, आहे का नाही?
हम्म. नको झालाय बिझनेस हा.
<laughs> नको झालाय का?
तसं काय नाही, आता त्याच्यावर कमावतोय म्हणलं तसं म्हणलं पण नाही जमलं पाहिजे, म्हणलं पण नाही पाहिजे.
हम्म.
ते काय होतं,
सकाळ संध्याकाळचं काम केलं पाहिजे, जरा उन्हाचं बसलं पाहिजे.
हम्म, काय थोडं फाटले पॅन्टच तर असू द्या, झालं.
हम्म?
आता निघालो कामावर, ड्युटीवर जायचं. थोडा लेट झालं पण जायचं, थोडं इमर्जन्सी काम आहे, जाणं गरजेचं आहे.
हम्म.
आता सुट्टी घ्यायची होती, कलरवाले उद्याच्याला येणार होती, उद्याच्याला त्यांचा शेवटचा दिवस होता, सगळं जातील उरकून.
हम्म. हम्म, हम्म. बरं असू द्या. आणि ते पाय घ्या खाली, फाटलेली पॅन्ट नका दाखवा आम्हाला.
धंदाच असलाय, मी तरी काय करू, कपडेच फाटतात, किती आणले तरी टिकत नाही.
<laughs> धंदाच असला. चिवच चाललंय बॅग बदलायचं. तिची ते बॅगीच्या जरा चैनी खराब झाल्या तर इथं, तर तिने तिला पहिली आणली होती बॅग, ती घेतली तिने ते, आहे का नाही? हं.
ती माझी बॅग आहे का?
ठेवा सगळं. नाही तिची बॅग आहे ती, तुमची नाही. ठेव सगळं व्यवस्थित. चला तर या चहा प्यायला तुम्ही पण सगळ्यांनी. अनुष्का आली शाळेतून, आहे का नाही?
हो.
बारा वाजत आल्या, जेवण झालं.
हम्म.
चला तर अनुष्का आली शाळेतून, चिऊ गेली शाळेत, अनुचे चिऊचे पप्पा गेले कामावर, आहे का नाही? चला तर अनुष्का आमची लगेच अभ्यास करायला बसणार मस्तपैकी, आता परीक्षा जवळ आली आहे, है ना?
हम्म. <laughs> आता झाली, थोडा वेळ झोपायचं आणि मग परत अभ्यास करायचा.
खरं झोपणार?
हा, झोपतो.
हा बरं, मी आता फोन घेऊन तिकडे जाणार आहे मावशीच्या घरी.
हा, जा ना मग. माझं काय?
मी झोपणार आहे या मस्तपैकी. ह्या रूममध्ये इतकं गार वाटतं ना की विचारूच नका, लय भारी वाटतं. जणू का असं ए सी बसवला असं वाटतं, कारण वरनी स्लॅब वगैरे आहे ना, त्याच्यामुळे मस्त वाटतं. इथून उठून उठूच वाटत नाही बाहेर, कारण
किती गार आणलेलं.
हा बाहेर खूप ऊन आहे, खूप म्हणजे खूप ऊन आहे बाहेर. तर काय आज जेवण ही पण झाले. आज हे मग ह्यांना म्हणलं जेवा, तर म्हणले नाही डबा बांधून दे. आणि दहा वाजूस तर घरीच होते. म्हणलं जेवा की आता दहा वाजले ते. मग म्हणले तू जेवणार असेल तर मी बी जेवतो. मग जेवले त्यांच्याबरोबर. जेवले पण कंटाळा येऊन गेल्यासारखं झालं. रोज बारा साडेबाराला जेवायची सवय. काम तसं आवरलंय सगळं. मध्ये गेल्या वेळेस गोजूबावीला गेल्यानंतर ते पाणी चेंज झालेलं, सर्दी आल्यामुळं डोकं वगैरे सगळं दुखते, असं झालंय बघा. काय म्हणते अनुष्का मग, काय शिकवलं आज शाळेत? काय हा काय शिकवलं?
मला सायन्सला फन विथ अ मॅग्नेट त्याचं धड शिकवलं अर्धा.
हम्म. काल काकांनी ती उषा चालवल्या होत्या हे का नाही, त्यांना आवडत्यात इथं, त्यांना असल्याच कलरच्या दुसऱ्या आणून देते.
अजून
ती सोफ्यावरच्याच चालवल्या होत्या त्यांनी, का मुद्दाम चेष्टा करत होते माझे काय माहिती.
हां, तिथं बारा नाही.
पण परत मॅचिंग मिळत नाही की हो, आपण किती शोधलं तरी. त्यांना दोन आणून देते मी, तुम्हाला नक्की व्हिडिओ काढून टाकून म्हणजे दाखवेल बाबा मी दिल्यात आणून म्हणून.
व्हाईटच चांगला मॅच होतो. हम्म.
त्यांना दोन उषा अशा
अशा खाली अशा ही होत नाही तर उशा अशा डायरेक्टली कडक राहतात ना ते.
हां त्यांना द्यायच्यात इथं आणून. काल ते मला मुद्दाम मला म्हणत होतं मी घेऊन जाणार आहे, मी घेऊन जाणार आहे, हे की नाही.
हम्म.
द्यायच्यात त्यांना आणून.
हम्म.
असू द्या तर गेले कामावरती. हे बाय आवाज देते.
पप्पाची माझी पण गाठच होत नाही. पप्पा झोपेत असतात तर आता मी जाते शाळेत आणि मी असतो तर पप्पा जातात का.
हां संध्याकाळचंच आहे का नाही, संध्याकाळचीच आहे.
हम्म.
अजून महिनाभर शाळा राहिली म्हणायचं.
हम्म.
हां काय नियोजन मग आमच्या अनुष्काला डान्स क्लास लावायचेत सुट्टीत?
हो.
दोन अडीच महिने रोज अनुष्का मी जाणार येणार जाणार येणार आहे का नाही.
हो.
आणि तिच्या डोळ्याचं पण बघायचं आहे. बरेच जण म्हणतात
शाळा भरताना ना आपण गोगल.
तिला गॉगलच वापरायचा आहे फक्त, तिचं ऑपरेशन वगैरे काय बा करायचं नाही आहे.
हम्म.
कारण तशी असं सावलीत असल्यावर चांगलं बघती आणि बाहेर उन्हात गेलं का नाही थोडासा डोळा तिचा फिरतो.
हो, उन्हात काय डोळा.
ती काय झालं तर लहानपणी एक सात आठ महिन्याची होती ना, त्यावेळी तिच्या डोळ्याला रांजणवाडी आली होती. आणि रांजणवाडी आल्यानंतर एक डोळा असा ती उघडतच नव्हती, बंदच राहायचा.
हम्म.
दवाखान्यात दोन वेळा नेले आमच्या इथे लाकडीला, डॉक्टर म्हणले रांजणवाडीला काहीच करत नाहीत. आणि ती होती आठ नऊ महिन्याची, तिला इंजेक्शन वगैरे पण दिलं नाही, काहीच नाही.
हम्म.
मग ते जरा हे झालं, काय म्हणतात ते, नसवरती दाब आला, दाब आल्यामुळं तो हां त्यामुळं ती डोळ्याचा थोडा तिचा हे झालाय.
छोटी छोटी आणि मोठी झाली हा.
त्याच्यामुळं ती म्हणते ती काय जलमताच ही नाही आणि लय कमी आली लहानपणा लहान लहानपणी जरी अशी जास्त बघायची ना, आता लय कमी आली हे की नाही. उन्हात गेल्यानंतरच ओळखू येत, असं ओळखू येत नाही. आणि आमची बाई पण थोडं थोडं बघती, मग का मावशीने वलांडलं होतं काय माहिती आहे का नाही. रांजणवाडी पण आली होती तिला, तेव्हापासून ती झालाय तिच्या डोळ्यात चेंज.
हं.
तिला डॉक्टर डॉक्टरांनी पण नेलं होतं बारामतीमध्ये, चांगले फेमस हॉस्पिटल आहे बघा, कोकणे हॉस्पिटल म्हणून.
किती कितीतरी वेळा आपण
पण ते डॉक्टर पण बोलले ते हळूहळू कवर होऊन जाईल तिला डोळ्याचे.
परत त्या कोणचं ते नवीन झालं ते सरकारी पण त्याच्यात पण गेलतो आपण कितीतरी वेळा.
तिथं पण नेलं, डोळ्याचे व्यायाम वगैरे तिला दिले ते इथं, आणि चष्मा पण वापरायचा आहे तिला सांगितलंय.
हं.
चष्मा पण असा बनवून घ्यायचा आहे की जो डोळा सरळ बघतो तो ती प्लेनच ही राहणार, आणि जो हे का नाही त्याच्या त्या लेन्स वगैरे बदलून ते सरळ करणार, असं ते डॉक्टर त्यावेळी बोलले होते.
हं.
तर आणायचं आता तो चष्माच बनवून आणायचा आहे फक्त, तिला ऑपरेशन वगैरे काय करायचं नाही.
हो.
तिच्या तिच्यापेक्षा तिच्या पप्पालाच आधी लय भीती वाटते आहे का नाही.
हं.
हाय थोडंसं प्रॉब्लेम आहे तिच्या डोळ्यात, करायचं तिचं आता एवढ्या.
हं.
ते डान्स क्लासचं पण करायचं, तिला लय नाद आहे त्याचा, तर ते पण एक लावायचे दोन एक महिने क्लास आहे का नाही.
हं.
गाड्या नीट, गाड्या दोन्ही पण नीट करायच्या आहेत. बरं असतं काम आहे <laughs> आहे का नाही. मी बी म्हणते हिला जर क्लास वगैरे लावला तर एक दोन महिन्यात आपण पण पार्लरचं वगैरे असं काहीतरी करावं थोडंफार, आपलं बेसिक जे असतं ते तरी.
हं. हं.
हिला क्लासला सोडल्यानंतर मला एक दोन तास हाय वेळ म्हणायचं. आणि आहेत आमच्या अश्विनी ताई मला जवळजवळ चार ते पाच वर्ष झालं म्हणतात, अगं अश्विनी शिकून शिकलेलं कधी वाया जात नाही, शिकतो शिकतो.
हं.
पण मी सारखं कानामागं, कारण चिव बारकी, गाडी गाडी नाही जाणं येणं, म्हणजे इथून बारा एम I D सीला जायचं म्हणलं तरी नऊ दहा किलोमीटर अंतर आहे असं आहे ना.
हं.
मग आता झाली गाडीची ह्याची सोय तर जावा वाटते, तेवढं दोन एक महिन्यात काय शिकून निघल ते निघल, शिकल्याला काय म्हणतात ना कधी वाया जात नाही आहे का नाही.
आता गाडी. <clears throat> हं.
तर चाललंय माझं नियोजन, सुट्टी लागायची वाट बघतीय आहे का नाही.
हं. हं.
तिचं पण क्लास होऊन जातील आणि मग मी पण काय थोडंफार असेल ते बेसिक शिकून घेते.
हं.
असं दे असं मेकअप करायला जायचं म्हणलं तर मागच्या दोन तीन वेळा आम्ही गेलो तर आमचे जवळजवळ म्हणजे ओळखीच्याच आहेत म्हणून तीनशे साडेतीनशे रुपये घ्यायचे, पण बाकीकडे एवढ्यात मेकअप कोण करत नाही, आता बऱ्याच जणांना माहिती आहे. आपलं घरगुती पोरींचा काय कार्यक्रम हे असला पोरींचा केला किंवा आम्हाला दोघीला बायला ह्यांना आम्हाला कुठं जायचं म्हणलं आपलं घरगुती केला मेकअप झाला हे का नाही.
हं. हं.
असू द्या तर बाय सगळ्यांना बाय आवाज देत होती जेवायला ये म्हणून, पण जेवले या.
जेवलं पण.
हां असू द्या तर जाते त्यांच्याकडं, बसते गप्पा मारत, काय एकटं बसायचं आहे की नाही.
बाय. हां.
असू द्या, बाय बाय, शुभ दुपार सगळ्यांना.
शुभ दुपार.
आता व्हिडिओ दुपारनंच येणार आहे तर good summer.
Good summer, happy summer.
हां.